या ताई आज या ठिकाणी आमच्या मार्गदर्शिका प्रणितिताई शिंदे तसेच आमचे अध्यक्ष भाऊ नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही महिला काँग्रेसने जयकुमार गोरे यांना मंत्रालयातनं हकलून दिलं पाहिजे कारण हे सरकार जे आहे ते तरोडेखोर चोर आणि महिलांचे रक्षण करणार नाही आहे आज सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे आणि जे मंत्री आहेत ग्रामीण विकासचे असे हे गोरे मनाने दे काळे आहेत बरेच दिवस झालं त्यांनी महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवले फोटोले फोटो पाठवलेले आहेत त्यासाठी या ठिकाणी आम्ही जय गोरे जयकुमार गोरेंना फुल कपड्याचा आहेर त्यांना दिलेला आहे साडी आणि महिला काँग्रेस कडनं त्यांना फुल आहेर दिलेला आहे त्यांनी एका महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेत या ठिकाणी या सरकारच्या काळात महिला सुरक्षित नुकतीच स्वारगेटला घडलेली घटना आहे इथं चोर आणि तरोडेखोर असे हे सरकार इथं झालेले आहे तर त्यांची मंत्रालयातना हकल पट्ट पट्टी करावी या ठिकाणी मी त्यांचा निषेध नव्हतो महिला काँग्रेस